का पहचान बीएमएसटी का पहचान, भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघा.
सफाई कामगारांना लागणारे अवजारे, सफाई कर्माला लागणारे अवजारे,
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
सफाई कामगारांना लागणारे अवजारे, सफाई कर्माला लागणारे अवजारे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
पूर्ववत चालू झाले. वसूल विभागातील आठ कर्मचारी थांबलेली वेतनवाढ, वेतनवाढ थांबलेली पूर्ववत चालू. आज नपा कर्मचाऱ्याचे प्रलंबित मागण्यासाठी धरणे आंदोलन होत आहे. नगरपालिका प्रशासनाला आम्ही अठरा तारखेला नोटीस दिली होती का आमच्या कर्मचाऱ्यांचे ठेकेदार कर्मचाऱ्याचे वेतन वेळेत व्हायला पाहिजे, वर्ग चारचे कालबद्ध पदोन्नतीचे लाभ सर्व पात्र कर्मचारी मिळायला पाहिजेत, वर्ग वर्ग चारच्या पात्र कर्मचारी वर्ग तीनमध्ये का पदोन्नती मिळायला पाहिजे पाहिजे व सर्व कर्मचाऱ्यांना नगरपालिका कर्मचाऱ्यांना वेतन स्लिप मिळायला पाहिजे. वसूल विभागातील आठ कर्मचाऱ्यांचे जे इन्क्रीमेंट थांबलेले आहे ते पूर्ववत करून कोणती अटी शर्ती न टाकता, स्टॅम्प न मागता त्या कर्मचाऱ्यांचं इन्क्रीमेंट चालू केले पाहिजे व त्यांना फरकासह जुलै महिन्यात दिलं पाहिजे. आणि संयुक्त कर्मचारी हे पाच पाच सहा सहा वर्षे झाले ते रिटायर झाले, पण त्यांच्या अर्जित राहायचं आणि थकीत उपदानची रक्कम मिळाली नाही आहे. अनेक कर्मचाऱ्यांचे सेवा निवृत्तीचे प्रकरण आता तत्काळ म जिल्हाधिकारी कार्यालय व कमिशन ऑफिसकडे जाते, ते तात्काळ प्रकरणं पाठवून त्यांना वेळेवर कशी पेन्शन चालू होईल यासाठी आमची मागणी होती. आणि ठेकेदार कर्मचारी आहे यांचे अतिशय हाल होत आहे, त्यांना वेतन वेळेवर मिळत मिळत नाही. किंमतीनुसार कायद्यानुसार एकोणीसशे अठ्ठावीसचा किंमत कायदा आहे त्यानुसार वेतन मिळायला पाहिजे. यासाठी आमचे आयुक्त तथा संचालक कार्यालयाच्या दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचं परिपत्रक आहे, त्याप्रमाणे किंमतनामासुद्धा आमच्या ठेकेदार कर्मचाऱ्यांना मिळत नाही, त्यांचं वेळेवर वेतन होत नाही, त्यामुळे त्या कुटुंबाची उपासमार होत आहे. आणि अनेक विविध मागण्यासाठी आम्ही अनेक वेळा प्रशासन अधिकारी आस्थापन प्रमुखांना वेळोवेळी भेटलो, प्रत्यक्ष भेटून विनंती केली. संघटना नेहमी कर्मचारी हितामध्ये दोन पाऊल मागच आहे आणि प्रशासन त्याप्रमाणे आम्हाला योग्य प्रतिसाद देत नाही. अनेक वेळा आम्ही त्यांना विनंती केली का तुम्ही आम्हाला चर्चेला बोलवा, लेखी तृप्त झालं त्याप्रमाणे कारवाई झाली नाही आणि आम्ही चर्चेला तयार असताना सुद्धा आम्हाला बैठकीला बोलवलं नाही. आणि शासनाचे नियमानुसार आम्ही हे सगळं मागतोय, त्याचं परिपत्रक आहे, फक्त तुम्ही अंमलबजावणी करायची, शासनाच्या परिपत्रकाचा अवमान होतो असं आम्हाला दिसतंय. तर संबंधित अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आमच्या मागण्या आठ दिवसात पूर्ण नाही केल्या तर आम्ही नवव्या दिवशी याच ठिकाणी सर्व कर्मचारी घेऊन एक दिवसाचं अमरण उपोषण, लाक्षणिक उपोषण करू. याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित अधिकारी व प्रशासन व मुख्याधिकारी यांच्यावर राहील, याची नोंद घ्यावी. भारत माता की जय.
येवला मुख्याधिकारी साहेबांना अठरा सहा रोजी एक निवेदन दिलं होतं का अशी अशी आपली चर्चा झाली होती, आपल्यानुसार आम्ही धरणं आंदोलन स्थगित केलं होतं. तर त्या संदर्भात आमची मागण्या बाकी आहे आणि आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. येवला नगरपालिकेचे वसुली विभागाचे आठ कर्मचारी ते चांगल्या पद्धतीने काम करले, चांगल्या पद्धतीने वसुली केली, तरी त्यांचे ॲग्रीमेंट रोख थांबवून ठेवले. निष्कारण त्यांना म्हणतात शंभर रुपयाचा इष्टा मारून द्या, मग तुम्हाला ॲग्रीमेंट चालू करणार. हे दडपशाहीचं दर्पण आहे. असा कोणत्या शासनाचा निर्णय असा नाही आहे का जिल्ह्यामध्ये आणि पुऱ्या Maharashtra मध्ये अनेक नगरपालिकामध्ये पंधरा पंधरा वीस वीस टक्के वसूल होतात. आपल्या येवला नगरपालिकेमध्ये आजपर्यंत ब्याऐंशी टक्केच्या वर घरपट्टी पाणीपट्टी वसूल होती, तरी हा ट्रीटमेंट कर्मचाऱ्यांना कधी भेटलं तर इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा वसूल करावं का नाही करावं, कसा करावा अशी अडचण येते. म्हणून आठ कर्मचाऱ्यांचे जे ॲग्रीमेंट रोखले ते तातडीने फरकासह त्यांचे वेतनामध्ये लागू करावा. आज आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन केलं, जे मागची जे मागणी आहे त्या कधी यांनी सोडवलं नाही. तर यामध्ये मुख्याधिकारी एक नंबर, दोन नंबर पगार साहेब, तीन नंबर पारधी साहेब, चार नंबर सुताने साहेब, बा बांधकाम खाता बांधकाम खाता फक्त खाता नाव आहे, फक्त बांधकाम नाही त्यांच्याकडे. का का सुंदरनगरमध्ये तुम्ही या सुंदरनगर पहा, देवी खुंटापासून तर दिलीप परदेशीच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण झालेलं आहे. सनी पाटांगणीपासून तर दादा दादा आसनपर्यंत घराचं का काँक्रिटीकरणाचं काम झालेलं आहे. परंतु मद्रा जो पट्टा आहे, जे तिथे सफाई कर्मचारी गावातली साफसफाई करतात, त्या कर्मचाऱ्यांच्या कॉलनीमध्ये खड्डे खड्डेच खड्डे झालेले, तिथे काँक्रिटीकरण नाही आणि डांबरीकरण बी नाही. त्या ठिकाणी सुंदरनगरमध्ये सफाई कर्मचाऱ्यांची खोल्या बांधलेल्या आहे, ती खोल्या आता पडायच्या मार्गावर आहे. कधी खोल्या कधी पडल्या, स्लॅब पडला तर त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा नुकसान होऊ शकतो. कोणी कर्मचारी वार त्याचा कुटुंबाचा जीव हानी होऊ शकते, मुलाबाळांचा जीव हानी होऊ शकते. त्या ठिकाणी सार्वजनिक संडास बांधलेले, त्या संडासचे पेप फुटलेले, रस्त्यावर घाण येते, त्या घाणीकडे कोणाचं लक्ष येत नाही, संडास दुरुस्ती करून देत नाही. तर ह्याकडे नगर नगरपालिकेचा प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. तर या संदर्भात या आठ दिवसात या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लक्षाचं उपोषण करणार आणि त्यानंतर गावातून मोर्चा करणार आणि काम बंद आंदोलनही करू शकतो. जेवढी ताकद आमच्याकडे तेवढी ताकद आमच्याकडे खूप जास्ती एकावन्नचे वर कामगार आमच्याकडे आहे. आणि आम्हाला ठेकेदारांना सुद्धा वेळेवर किमान वेतन तरी द्यायला पाहिजे. शासनाचा नियम आहे. लोकसभा विधानसभामध्ये सांगतात पंतप्रधान सांगतो का एवढं द्यायलाच पाहिजे, मुख्यमंत्री सांगतो किमान वेतन द्यायला पाहिजे, परंतु एकही कर्मचाऱ्यांना येवला नगरपालिकेमध्ये किमान वेतन भेटत नाही ठेकेदारांना. हा दोन दोन महिने त्यांचं वेतन होत नाही. दहा तारखेपर्यंत पगार वेतन देणार असं आम्हाला कबूल केलं होतं ठेकेदारांनी. एक पहिल्या महिन्यात दहा तारखेला दिलं, नंतर वापस बारा तारीख, वीस तारीख, पंचवीस तारीख. तर हे जे चाललेले तर याला कुठेतरी आला बसायला पाहिजे. आणि या ठिकाणी नगरपालिकेला जे मुख्याधिकारी साहेब आहे ते कधीच आम्हाला भेटत नाही, कधी येतात कधी जातात आम्हाला माहिती नाही. तो नगरपालिकाचे मुख्याधिकाऱ्याला या ठिकाणी जे प्रशासन बसलेले पगार साहेब, पारधी साहेब, सुतान साहेब यांनी आमच्या संघटनेचे आलेले निवेदनवर रिपोर्ट मारून शिवसाहेबाला सांगायला पाहिजे का हे शासनाच्या नियमाप्रमाणे ही मागणी आहे, जी शासनाच्या नियमाप्रमाणे असेल तीच आम्ही मागतो, आम्ही भलती काही मागत नाही. शासनाने जे आम्हाला अधिकार दिलं कर्मचाऱ्यांना हे द्यायला पाहिजे तेच आम्ही मागतो. आणि आम्ही कर्मचाऱ्याच्या हितात लढणार आहे, शेवटपर्यंत लढणार आहे. यांनी रिटर्न केलं तर यांना आम्ही NASHIKला कलेक्टर साहेबाकडे ओढू, कामगार आयुक्ताकडे ओढू, आणि नाही ऐकलं तर बॉम्बेला डी एम ऑफिसला ओढू यांना. हेच अपेक्षा आमची का कर्मचाऱ्यांची पुरी मागण्या आठ दिवसात त्यांनी जी काही अड अडचण असेल, जसं घराची अडचण आहे तो घर आठ दिवसात होणार नाही, ती गोष्ट आम्ही समजू शकतो. पण जे तुमच्या हाता हातात आहे दोन दिवसात तुम्ही पूर्ण करू शकतात, ती करायला तुम्हाला वादा नाही. तरी भारतीय मजदूर संघाची विनंती आहे का आजही आम्ही तुम्हाला प्रामाणिकपणे सांगून राहिलो का सात दिवसाच्या आत जे तुमच्या हातात आहे ते तुमची सैन्य जे काम होणार आहे ते तातडीने मार्ग लावा, तर आमचं उपोषण थांबणार, नाही तर आम्ही उपोषण करणार आणि आम्हाला कामाला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. भारत माता की जय.